Three in one perfect बॅटरची recipe हवी आहे का? तर मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. थंड वातावरण, एक मस्त दक्षिण भारतीय जेवण किंवा नाश्ता हवा आहे का? चला तर मग आज मस्त आणि idli आणि सांबारचाच बेत करतो. तर सर्दीच्या काळात हा खूप पौष्टिक आणि गरमागरम नाश्ता असला म्हणजे क्या बात है. चला तर मग मस्त अशा idli सांबारला आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण batter करूया. त्याच्यासाठी मी चार वाटी तांदूळ घेतले आहे, एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घ्यायचे आहे. इथे मी रेशनचे तांदूळ वापरलेले आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही तुमच्याकडे ज ज्या प्रकारचे असतील त्या प्रकारचे यूज करू शकता, पण मोस्टली जर साऊथ इंडियन डिशेससाठी जर तुम्ही रेशनचा तांदूळ यूज केला तर ते खूप सॉफ्ट आणि छान स्पंजी बनतात. आता हे स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यात मी एक चमचा मेथी भिजवून घेतलेली आहे, जे मेथीचे दाणे मिळतात त्याला म्हणतात. आता डाळ तांदूळमध्ये मी पुरेसं पाणी ठेवून सात ते आठ तासांसाठी भिजवून ठेवले होते. आता सात आठ तास भिजून झालेले आहे आपले डाळ आणि तांदूळ. आता आपल्याला तांदळातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि डाळीतलं पाणी हे मी सर्व काढून फेकणार नाही आहे. ते पाणी मी एका भांड्यात ठेवते आहे, जे आपल्याला batter करण्यासाठी कामात येईल. आता डाळ आणि तांदूळ मी दळून घेणार आहे. जे पोहे भिजवणार आहे आपण ते एक वाटी घेतलेले आहे मी. ते भिजवण्यासाठी देखील डाळीच्याच पाण्याचा वापर केलेला आहे. आता डाळ आणि तांदूळ हे मस्त बारीक चिकन होईपर्यंत दळून घ्यायचे आहे. आपल्याला batter करायचे त्याचं छान. आता हे batter बनवत असताना आपण यात एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही आहे. यात जे पण पाणी घालणार आहे आपण ते डाळीचंच घालायचं आहे. आता डाळ आणि तांदूळचं batter झालेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण पोहे घालून एकदा batter बनवून घेऊया. बघू शकता तुम्ही एकदम असे छान सॉफ्ट पोहे होईपर्यंत भिजवून घेतलेले आहे. आता हे आपण व्यवस्थित पुन्हा मिक्सरमधून काढून घेऊ. आता माझं बाळ देखील इथे हेल्प करतंय मला, बघू शकतात तुम्ही. आता हे batter आपलं रेडी आहे, पोहे, तांदूळ आणि डाळचं. आता ह्यावर बघू शकता तुम्ही छान असे बबल आलेले आहे, पण तरी एकदा मी पुन्हा चमच्याने फेटून घेते म्हणजे ते छान हलकं होईल. डाळ आणि तांदूळ दळत असताना आपण यात मीठ घातलंय, ते का घातले त्याची टीप मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगते. आता आपण हे फेटून झालेलं पीठ रात्रभर आठ ते दहा सा तासांसाठी आता आपण फर्मंट करायला ठेवणार आहे. आठ दहा तासानंतर इतकं छान फर्मंट झालं आहे, बघू शकता तुम्ही, त्याच्यावर खूप छान जाळी आलेली आहे. आता हे batter मी idli पात्रामध्ये घालणार आहे. त्याच्यासाठी मी idli पात्राला तेल लावून घेतलेलं आहे आणि आपण थोडं थोडं करून batter घालूया. आता idli पात्रातलं जे पाणी आहे ते देखील उकळलेलं आहे. आता मी सर्व इडल्या मस्त अशा वाफून घेणार आहे.
दहा मिनटासाठी आपण मस्त अशी वाफ काढून घेऊ, म्हणजे आपली idli छान शिजेल आणि स्पंजी देखील होईल. ही डिश अगदी साधी, सोपी, स्वादिष्ट आणि आरोग्यदायक आहे, शिवाय पौष्टिक देखील असते. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना ही डिश आवडते आणि सगळ्या ऋतूंमध्ये तुम्ही खाऊ शकता. तर आजची ही साऊथ इंडियन डिश तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. या प्रकारे जर तुम्ही perfect batter बनवलं तर बघू शकता तुम्ही idli किती सॉफ्ट आणि स्पंजी झालेली आहे. तसंच आपला उत्तप्पा देखील एकदम सॉफ्ट आणि स्पंजी बघ बनेल. बघू शकता तुम्ही उत्तप्प्याला किती छान जाळी पडलेली आहे. idli, डोसा, उत्तप्पा यासोबतच अगदी तुम्हाला रेस्टॉरंटच्या टेस्टसारखा जर सांबार कसा असतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण माझा next video perfect South Indian सांबारचाच राहील. लहान मुलांचा तर idli sambar खूपच फेवरेट असतो.
काय आणलं?
How?
घे घे,
Mickey Mouse.
सॉसमध्ये बुडवून खा ना बेटा. इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव.
Mickey Mouse hi.
हाय, हे घे,
खा बेटा.
पप्पी घेतली.
पी घेतली का बेटा त्याची?
हे घे.
वाव.
Mickey. Kake.